सर्दी झाली आहे, ताप आलाय आणि जिभेला चव नाही, तर गरमागरम भात, त्यावर भरपूर तूप आणि खमंग मेतकूट खा. जिभेला 100% चव येईल. तर आज करूया खमंग मेतकूट अगदी पारंपरिक पद्धतीने. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी फुटाण्याची डाळ, 2 टेबलस्पून हरभरा डाळ, 2 टेबलस्पून पिवळी मूग डाळ, 2 टेबलस्पून उडदाची डाळ आणि 3 टेबलस्पून तांदूळ. चवीसाठी आपण काही मसाले घेतोय. 4-5 सुक्या मिरच्या, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा मेथी दाणा, अर्धा चमचा काळी मिरी, अर्धा चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा हिंग आणि 1 चमचा हळद, शिवाय चवीनुसार मीठ. आता याची भाजणी करू. कढई तापली, त्यामध्ये घालूयात मुगाची आणि उडदाची डाळ आणि मंद आचेवर हलके डाग येईस्तोवर भाजायची. यांना एका कापडावर काढलं, कॉटनचंच कापड घ्या. आता हरभरा डाळ सुद्धा मंद आचेवर खमंग डाग येईस्तोवर भाजायची. ही डाळ पण भाजून झाली, काढून घेऊयात. आता भाजूयात तांदूळ. छान मंद आचेवर फुलेपर्यंत पांढरट होईस्तोवर भाजायचे. आपण यासाठी धान्य भाजतो कसं यावर मेतकुटाची चव अवलंबून असते. तांदूळ भाजले, काढून घेऊया. आता कढईमध्ये मिरच्यांच्या बिया काढल्या, त्या मिरच्या घातल्या, मेथी दाणा, मिरे, जिरे आणि फुटाण्याची डाळ घातली. हे सगळे मसाले डाळव्यांसोबत 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर चांगले कडकडीत गरम होईस्तोवर भाजून घ्यायचे. 2-3 मिनिट भाजले, हे सुद्धा डाळींवर काढायचे. आता हे मसाले गरम असतानाच यावर आपण सुंठपूड, हळद, हिंग आणि मीठ घालायचं आणि याला मिसळून गार करायला ठेवायचं. हे गार झालं की मिक्सरमधनं काढायचं. खूप बारीक करायचं नाही, हलकं रवाळ ठेवायचं. आणि हे घ्या आपलं पारंपरिक खमंग मेतकूट तयार. काचेच्या कोरड्या हवाबंद बरणीमध्ये ठेवलं तर 2-3 महिने आरामात टिकतं. खायचं कसं? गरम गरम मऊ मऊ इंद्रायणीचा गुरगुट्या भात, त्याच्यावर भरपूर साजूक तूप आणि वरून खमंग मेतकूट. खूप भारी लागतं. जिभेची चव नक्की वाढवतं. नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा. अशाच रेसिपीजसाठी फॉलो करा. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.